शिक्षणाचे खाजगीकरण बंद करा, बंद करा. शिक्षणाचे खाजगीकरण बंद करा, बंद करा. शिक्षण वाचवा, शिक्षण वाचवा, शिक्षण वाचवा. नीट मध्ये झालेल्या घोटाळ्याच्या कार्यकर्त्यांना, नीट मध्ये झालेल्या घोटाळ्यांच्या कार्यकर्त्यांना शिक्षणाचं खाजगीकरण प्रजासत्ताकचा प्रजासत्ताकचा.
संघातर्फे माननीय अरुण कुमारजी हर्षबुद्धी हे आमच्या संघटनेचे अध्यक्ष आहे, राज्याध्यक्ष, आणि त्यांच्या नेतृत्वात आज शिक्षण उपसंचालक कार्यालय नागपूर येथे आम्ही धरणे आंदोलन केलेलं आहे. आणि त्या धरणे आंदोलनामध्ये आमच्या प्रमुख मागण्या आहे की जे शासनाने जे शिक्षणाच्या विरोधक जे काही शासनाचं धोरण आहे ते अगदी शिक्षणाच्या विरोधात आहे. शासनाला कुठल्याही प्रकारचे गोर गरीब विद्यार्थी हे शिकू द्यायचे नाही आणि त्यामुळे ह्या अशा पद्धतीचे नवीन नवीन नियम आणून नवीन नवीन जी आर काढून एक प्रकारे शासनाचं शासनाने शिक्षणाचं खच्चीकरण केलेलं आहे. कोणत्याही क्षेत्रामध्ये म्हणजे शिक्षणात पुढे गेले नाही पाहिजे, लोकांना नोकऱ्या लागल्या नाही पाहिजे, यांच्या याच्यामध्ये दबावाखाली लोक राहिले पाहिजे असा हा शासनाचा उद्देश आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारचे जे काही जी आर आहे किंवा शासनाची जे नीती आहे ते आमच्या संघटनेला अमान्य आहे. आम्ही त्याचा निषेध करण्यासाठी इथे जमा झालेलो आहोत आणि म्हणून हे सगळे निर्णय शासनानं रद्द करावं आणि सर्वांना राष्ट्रीय शिक्षण हे दिलं पाहिजे, सगळ्यांना मोफत शिक्षण दिलं पाहिजे, सगळ्यांना सक्तीचं शिक्षण दिलं पाहिजे, कुठल्याही प्रकारची फीज नको, काही नको. कारण शिक्षण आणि आरोग्य हे असं क्षेत्र आहे का जिथे विदेशातून पैसा येतो. शासन सांगते आम्ही शिक्षणावर इतके पैसे खर्च केले, हे शासनाचं चुकीचं धोरण आहे. हे आंतरराष्ट्रीय लेवलवरचा आलेला निधी हा पूर्ण देशामधून सगळ्या देशांना तो खर्च करायला पाहिजे, पण असं शासनाकडून होत नाही. अतिशय अल्प निधी देऊन आपल्या शासनाला जे शिक्षणाला जे आहे ते राबवले जाते आणि त्यामुळे सुविधा कोणत्याही प्रकारच्या शिक्षण क्षेत्रामध्ये दिसून येत नाही. आणि त्यामुळे आता दिवसेंदिवस शिक्षणाचा इंटरेस्ट जो आहे मुलांचा म्हणा किंवा सर्व लोकांचा, पालकांचा, हा कमी झालेला आहे. अशा ह्या धोरणाचा आमच्या प्रजासत्ताक शिक्षक संघटनेकडून आम्ही निषेध करतो आणि यापुढे आमची पुढची भूमिका आमच्या संघटनेकडून यापुढे जर आम्हाला जर न्याय मिळाला नाही, हे घातक जर जी आर जर रद्द झाले नाही तर आम्ही पुणे येथे शिक्षण संचालक जे आहे तिथे सुद्धा आम्ही आंदोलन करू एका महिन्याभरामध्ये आणि तिथेही आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर या पुढचं धोरण आमचं मंत्रालयामध्ये शिक्षण मंत्र्याकडे आम्ही धरणे लावू, निदर्शने करू, असं मी संघटनेतर्फे ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द.
नाही, त्यामुळे पालकांचं आकर्षण त्याकडे जात नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, येण्या जाण्याचा हा मुद्दा येतच नाही, कारण जिथं शाळा तिथं मुलं जातातच, तो काही विषय नाही आहे. प्रश्न आहे की शिक्षणाच्या मागे जे काही बाह्य कामं आहेत, शिक्षकांनी कधी काही नाही म्हटलं नाही. शिक्षक विद्यार्थी असला का शिक्षक शिकवतोच, फक्त त्या ठिकाणी त्या तेवढ्या सुविधा मात्र सरकारने निर्माण करून, इमारती आहेत, इमारती सर्व भौतिक सुविधांनी आपले परिपूर्ण असल्या पाहिजेत. आजचं तंत्रज्ञानाचं युग आहे, आज कोणत्याही तुम्ही भौतिक शाळांमध्ये जा, पाण्याची सुविधा अजून अजून दिसत नाही, आपल्या इमारती कशा तरी मोडक्या तोडक्या त्या ठिकाणी मन लागत नाही, जो भौतिक सुविधा परिपूर्ण नाही, तंत्रज्ञानाच्या सुविधा नाही. आज कॉम्प्युटरचं युग आहे, माहिती तंत्रज्ञानाचं युग आहे, या सगळ्यात युग आपल्या सुविधा त्या ठिकाणी जर निर्माण झाल्या तर निश्चितच पालक आपल्या म्हणजे इंग्र जे काही इंग्रजी माध्यम आहेत, आज बाहेर खाजगी शाळा पाहतो आहेत, त्यांचा त्यांच्या इमारती बघा, त्यांच्या सुसज्ज सुविधा बघा, त्यांच्या तुलनेमध्ये ते कुठेही दिसत नाहीत. आणि म्हणून कदाचित त्यामुळं ही गळती आपली सुरू झाली पटसंख्या. पण पटसंख्या गाव तिथं शाळा धोरण आहेच आणि मातृभाषेमध्ये शिक्षण मिळालं पाहिजे ते आहेच. कदाचित होऊ शकतं सरकारने जसं कॉन्व्हेंटमध्ये इंग्रजी शाळा मिळत आहेत तशा प्रकारचं इंग्रजी माध्यम जर या ठिकाणी सुरू केलं, सेमी इंग्रजी माध्यम प्रत्येक शाळांमध्ये तशा प्रकारचे कॅलिबर शिक्षक दिलेत तर मी निश्चित सांगतो त्या पटसंख्येमध्ये सुधार होऊ शकतो. म्हणजे शाळा तिथं गाव तिथे शाळा असली पाहिजे आणि शाळा तिथं शिक्षण असलंच पाहिजे.
तुमच्या प्रजा शिक्षक संघटनेचा.
प्रजासत्ताक हा मागण्या जर पूर्ण झालं नाही तर पुढचं आमचं रस्त्यावरचं आंदोलन राहील. आम्ही काय पुणे या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन करू, आले वेळ तर मंत्रालयावरती मोर्चा नेऊ आणि ही आमच्या त्या याच्यामध्ये मागण्या राहतील आंदोलनाचं स्वरूप असेल.
आज दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला उपसंचालक नागपूर विभाग इथे प्रजासत्ताक शिक्षक कर्मचारी संघ महाराष्ट्र राज्य आदरणीय अरुणकुमार हर्षबोधी सर, प्रजासत्ताक शिक्षक कर्मचारी संघाचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली हा धरणे आणि निदर्शनाचा कार्यक्रम सरकारच्या शैक्षणिक धोरणाच्या संदर्भात इथे आम्ही सर्व प्रजासत्ताकचे पदाधिकारी उपस्थित झालेलो आहोत. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे, मागील अनेक वर्षापासून प्रजासत्ताकची मागणी आहे की या देशामध्ये सर्वांना शिक्षण हे मुक्त पाहिजे, फ्री असलं पाहिजे आणि कंपल्शन असलं पाहिजे, असं बाबासाहेबांचं भारतीय संविधानामध्ये अमेंडमेंट आहे. आणि असं असताना सुद्धा आज आपण पाहतो प्रचंड प्रमाणामध्ये शिक्षणाचं खाजगीकरण झालं आहे आणि या शिक्षणाच्या खाजगीकरण झाल्यामुळे अनेक जे धनाढ्य लोक आहेत, जे ज्याला आपण शिक्षण सम्राट असं संबोधल्या जाते, या माणसाकडे शिक्षणाची सर्व दोरी उभी आहेत आणि त्याच्यामुळे आपण बघतो आता या आठ पंधरा दिवसामध्ये नीटचं जे प्रकरण आहे महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण देशामध्ये, या नीटच्या प्रकरणामध्ये अनेक खाजगी संस्थानिक लोक आहे यांचा प्रचंड हात आहेत आणि त्याच्यामुळे गरीब जे शिक्षक विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की शिक्षणाचं खाजगीकरण होत असताना सरकार शिक्षणाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत आणि शिक्षणामध्ये जसं आमच्या कर्मचाऱ्यांचं जे अशैक्षणिक जे काम आहेत हे प्रचंड प्रमाणामध्ये त्यांना वाढवून दिलेलं आहे, त्यांना शिक्ष शिकवू देत नाहीत. म्हणजे गावातील जनगणना असो, जनावरांची जनगणना असो, इवन आता तर सरकारने मागच्या एक महिन्यामध्ये म्हाताऱ्या लोकांना जे आउटडेटेड म्हातारे झालेले आहेत, सिटीजन जे आहेत या अबाऊ सिक्स्टी सिक्स्टी फाईव्ह अशा सुद्धा गावातील लोकांना शिक्षणाची जबाबदारी कंपल्शन कर्मचारी शिक्षकांना दिली. म्हणजे सरकार जाणीवपूर्वक शिक्षकांना बाकीच्या अशैक्षणिक कामामध्ये डायव्हर्ट करून शिक्षकाचं मन शिक्षणापासून दुर्लक्ष करत आहेत आणि इकडे खाजगीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पैसे देऊन श्रीमंत वर्गांना शिक्षणाची कशी व्यवस्था केली जाते हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे की जे आता अलीकडे जे सरकारचं जो धोरण आहे की विना अनुदानित आणि अंशतः तत्व, म्हणजे इकडे वीस वीस वर्ष काम करणारा कर्मचारी या अनुदानित जे अंशतः अनुदानित शाळेमध्ये आहे तो अतिशय अल्प वेतनामध्ये काम करतो आणि बाकीच्या कर्मचाऱ्यांना अतिशय चांगलं वेतन मिळते. अशामुळे शिक्षका शिक्षकांमध्ये एक नैराश्य आहे, शिक्षका शिक्षकांमध्ये एक कॉन्ट्रोवर्सी निर्माण झालेली आहे. ही कॉन्ट्रोवर्सी बंद झाली पाहिजे आणि विना अनुदानित जे तत्व आहे हे तत्व सरकारने अमान्य केलं पाहिजे, ते रद्द केलं पाहिजे आणि सर्व जे माध्यमिक आहे, उच्च माध्यमिक आहे शाळा आहेत त्या शाळांना अनुदान दिलं पाहिजे, नियमानुसार सर्वांना पेन्शन मिळाली पाहिजे आणि जी काही आता जुनी पेन्शन योजना ही जुनी पेन्शन योजना बंद झाली पाहिजे आणि शिक्षणाचं राष्ट्रीयकरण झालं पाहिजे. आणि शिक्षकाचा जर मान सन्मान जर सरकारला खरोखर वाटत असेल तर या देशामध्ये सर्वांना समान हक्क शिक्षणाच्या संदर्भातून मिळाले पाहिजे अशी आमची प्रजासत्ताक शिक्षक कर्मचारी संघाच्या वतीनं मागणी आहे आणि या मागणीला धरून आम्ही इथे उपसंचालक नागपूर इथे उपस्थित झालेलो आहोत. धन्यवाद.
लागू करा, लागू करा, लागू करा, लागू करा. सर्वांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण.